हे उपवासाचे बटाटे वडे डीप-फ्राय न करता बनवलेले आहेत. दिसतेत की नाही एकदम टेम्पटिंग असे हे उपवासाचे बटाटे वडे होतात ही पटकन. तर पटकन आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. ह्याच्यातला बटाटा वडा मी तुम्हाला एक तोडून दाखवते. चवीला तर हे इतके सुंदर लागतात, किती मस्त दिसतंय पहा. हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचनमध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण तुमच्या किचनमध्ये मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याची सालं काढून तो गार करून घेतलेला आहे. आता हे बटाटे जे आहेत हे मी किसणीने किसून घेणार आहे. आता इथे बटाटा किसून झालेला आहे. बटाटा किसून झाल्यानंतर आता आपण इथे एक वाटण बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे आलं घेतलेलं आहे आणि मिरची घेतलेली आहे. मिरचीचं प्रमाण जे आहे हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे आणि हे कमी असल्यामुळे मी मिक्सरमध्ये न वाटता ते कुटून घेते. आता ह्या ठिकाणी आपलं जाडसर असं कुटून झालेलं आहे. आता आपल्याला फोडणी तयार करायची आहे, त्याच्यासाठी मी कडल्यामध्ये तेल घेतलेलं आहे आणि आता हे तेल जे आहे हे मी गॅसवर गरम करून घेणार आहे. आणि एकदा तेल आपलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण मगाशी आपण वाटून घेतलेलं आपलं वाटण घालायचं आहे. आणि हे वाटण घातल्यानंतर फोडणी आपल्याला खूप करपू द्यायची नाही आहे. त्या फोडणीचा आपल्याला थोडासा वास यायला सु सुवास यायला लागल्यानंतर गॅस जो आहे हा बंद करायचा आहे. ही फोडणी मी खमंग अशी तेलामध्ये परतून घेतलेली आहे. आता ही फोडणी आपण बटाट्यावर घालणार आहोत. आणि आता आपल्याला फोडणी जी आहे ही बटाट्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. मी आता लिंबाचा रस घालणार आहे. लिंबाच्या रसामुळे भाज सारणाला चव खूप सुंदर येते, त्याच्यामुळे तुम्ही न चुकता ह्याच्यामध्ये लिंबू घालायचं आहे. त्याच्यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे सर्व जिन्नस जे आहेत हे बटाट्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. ते व्यवस्थित असे एकजीव झाले पाहिजेत. आता आपले जिन्नस जे आहेत हे सर्व मिक्स झालेले आहेत. आता ह्याचे आपण छोटे गोळे करणार आहोत, कारण की आज आपण बनवणार आहोत मिनी बटाटा वडा.
आणि ह्याच पद्धतीने मी सर्व पिठाचे गोळे जे आहे हे बनवून घेणार आहे.
आता इथे आपण वडा बनवण्यासाठी पीठ बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे आणि हे आहे साबुदाण्याची पिठी. दोन्ही मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आणि ह्याच्यामध्ये मी थोडीशी लाल मिरची पावडर घालणार आहे. तुम्ही जर का लाल मिरची पावडर खात नसाल तर ह्याच्यामध्ये तुम्ही मिरचीचा ठेचा घाला. मगाशी आपण जे वाटण केलं होतं ते घालू शकता. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पातळ असं पीठ बनवून घ्यायचं आहे. ह्याचं आपण ज्याप्रमाणे वड्यासाठी पीठ भिजवतो त्याप्रमाणे. आज आपण जो बटाटा वडा बनवणार आहोत तो डीप-फ्राय न करता बनवणार आहोत, एकदम अनोख्या अशा पद्धतीने बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे आप्पे पात्र गरम करत ठेवलेलं आहे. त्या आप्पे पात्रामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. पीठ जे आहे तेही पातळ झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक एक गोळा टाकायचा आहे आणि त्याला पिठाने कोट करून ते आप्पे पात्रामध्ये घालायचं आहे. तुमच्याकडे जर का आप्पे पात्र नसेल तर तुम्हाला हा वडा डीप फ्राय करता येतो. तर त्याच्यामुळे ह्या पिठामध्ये डीप करून तुम्ही आपण जसा वडा तळतो त्याप्रमाणे तेलामध्ये सोडून तुम्ही हे वडे तळून घेऊ शकता.
आणि ते पीठ जे आहे हे बिलकुल आपल्याला पातळ करायचं नाहीये, कारण की हे पीठ जे आहे हे वड्यांना व्यवस्थित कोट करून राहिलं पाहिजे.
आता आप्पे पात्र गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हा वडा जो आहे घालायचा आहे.
इथे पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहताय, पिठाची कन्सिस्टन्सी जी आहे ही घट्ट असल्यामुळे वड्यांचा शेप जो आहे हा रिटेन व्हायला मदत होते.
आता हे वडे जे आहेत हे आप्पे पात्रामध्ये घालून झालेले आहे. तुम्ही ह्या पद्धतीने वडा बनवून फ्राय करा, चवीला हा अतिशय सुंदर लागतो आणि त्याचप्रमाणे डीप फ्राय केलेलाही नसतो. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. आता आपण झाकण काढून चेक करूया. आपला वडा जो आहे हा एका साईडने झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला आपल्याला फ्लिप करायचा आहे.
वडा फ्लिप केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तेल कमी वाटल्यास तेल घालायचं आहे, जेणेकरून ते दोन्ही बाजूने छान कुरकुरीत असे फ्राय होतील.
त्याचा टेक्स्चर जे आहे ते मला आताच कुरकुरीत जाणवतंय मस्त असं.
वाव, किती मस्त दिसतायत ना. आता आपले बटाटे वडे जे आहेत हे आप्पे पात्रामध्ये तयार झालेले आहेत, बाहेरूनही क्रिस्पी झालेले आहेत. आता हे मी काढून घेणार आहे.
इथे तुम्ही पाहत असाल की बटाटे वड्यांना रंग आणि शेप किती सुंदर आलेला आहे.
आणि ह्याच पद्धतीने मी बाकीचेही बटाटे वडे तळून घेणार आहे.
टेम्पटिंग अशा बटाटे वड्यांप्रमाणेच आपल्या चॅनलवर उपवासाच्या बऱ्याचशा रेसिपीज आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती चेक करायला तुम्ही विसरू नका. हे वडे चवीला इतके मस्त झाले होते की घरच्यांच्या डिमांडवरून मला शूट झाल्यानंतर पुन्हा एकदा हे वडे बनवावे लागले.
आता हे टेम्पटिंग असे बटाटे वडे, उपवासाचे बटाटे वडे न तळता तयार झालेले आहेत. चवीला तर हे एकदम भन्नाट लागतात. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनवरही प्रेस करा. Thank you.